अमरचे आठ वर्षानंतरचे वय हे त्याच्या आठ वर्षापूर्वीच्या वयाच्या दुप्पट होईल, तर अमरचे आजचे वय किती? बघा मित्रांनो, अमर हा व्यक्ती आहे, त्याचं आठ वर्षानंतरचं वय हे आठ वर्षापूर्वीचं म्हणाले. पूर्वी आणि नंतर म्हणत असेल तर पूर्वी बघा, पूर्वी आठ वर्षापूर्वी, आता ह्या पूर्वी आणि नंतरच्या मध्ये काय येते आज, ह्याची तुलना पूर्वी आणि आज काय केलेलं आहे, आजपासून पूर्वी, आजपासून नंतर. त्याच्यामुळे हे नका विसरू तुम्ही. पूर्वी म्हटलंय तर आजपासून पूर्वी आणि नंतर म्हटलं तर आजपासून नंतर. बघा आजपासून आठ वर्षापूर्वी म्हणाले, आजपासून आठ वर्षापूर्वी जेवढं वय आहे आजपासून आठ वर्षानंतरचं जे वय आहे त्या ह्या पूर्वीपेक्षा दुप्पट असेल म्हणाले. म्हणजे आजपासून आठ वर्षानंतर दोन वर्षे वय असेल, आपण काय करत धरतो, पट धरतो त्याचे, दोन वर्षे वय असेल तर आजपासून आठ वर्षापूर्वी त्याचं वय किती आहे, एक आहे. इथपर्यंत लक्षात आलं मित्रांनो. बघा आता इथे इम्पॉर्टंट काय आहे, ह्या आठ वर्षापूर्वी आठ वर्षानंतर ह्या दोघांमधला अंतर बघा, हे आजपर्यंतचं अंतर आठचं आहे आणि इथून इथपर्यंतचं अंतर किती आहे, आठ आहे. म्हणजे इथून इथपर्यंत येण्यासाठी जो कालावधी लागलेला आहे, इथून इथपर्यंत येण्यासाठी जो कालावधी लागलेला आहे किती, सोळा वर्षाचा लागलेला आहे. पण ह्या दोघांमधला फरक किती आहे हो, ह्या दोघांमधला फरक किती आहे, एक. म्हणजे एक फरक आहे म्हणजे त्याची किती आहे, म्हणजे कालावधी किती लागलेला आहे, म्हणजे गुणोत्तरामधला एक फरक असेल तर कालावधी किती लागलेला आहे, सोळा लागलेला आहे. म्हणजे याची सोळा पट करा, याची काय करा, सोळा पट करा. मग क्वेश्चन काय म्हणतोय आपल्या शेवटी काय म्हटलेलं आहे, अमरचे आजचे वय काढा म्हटलेलं आहे. अमरचं आजचं वय काढायचं असेल तर एकतर नंतरचं वय काढा किंवा पूर्वीचं वय काढा. मग त्याच्यामध्ये काय करा, आठ मिसळा, ह्या ह्या दोनची आपल्याला किती पट करावं लागेल, सोळा पट. सोळा पट केलं तर आठ वर्षानंतरचं वय मिळते, सोळा दोन्ही बत्तीस. आणि याच्या आठ वर्षापूर्वीचं वय काढायचं असेल तर ह्या एकची काय सोळा पट, सोळा पट करा, सोळा वर्षे. मग आठ वर्षापूर्वीचं सोळा वर्ष असेल तर आजचं किती असणार आहे, याच्यामध्ये आठ मिसळलं तर चोवीस वर्ष असणार आहे. कळालं? मग आठ वर्षानंतर बत्तीस वर्ष असेल तर याच्या आ आजचं काढायचं असेल तर आठ मायनस करा, किती येते, चोवीस वर्ष येते. म्हणजे अमरचं आजचं वय काय आहे, चोवीस वर्ष आहे. कळालं मित्रांनो? प्रश्न सातवा.